रावेर तालुक्यातील दसनूर येथील उमेश्वर माध्यमिक महाविद्यालयातील माजी विद्यार्थ्यांचा आज स्नेहमिलन मेळावा संपन्न झाला. इयत्ता 10वी बेंच सन 2005 ते 2006 या वर्गातील विद्यार्थी व विद्यार्थिनी आज एकत्र आले व त्यांनी त्यानिमित्त शाळेत आठवण असावी या निमित्त वृक्षारोपणही व वृक्षांना जगवण्याचा हा निश्चय केला. तसेच शिक्षकांचे आशीर्वाद घेतले. कार्यक्रम सुरू होण्यापूर्वी सरस्वती मातेचे पूजन करण्यात आले. स्नेह मेळाव्याची संकल्पना प्राची पाटील यांची होती, तर सहकार्य सागर कोळी व सुजित कोळी यांनी केले. सिंगणूर, दसनूर, आंदलवाडी येथील विद्यार्थी विद्यार्थिनी या कार्यक्रमाला उपस्थित होते. हा कार्यक्रमानिमित्त स्नेहभोजनाचा कार्यक्रमही पार पडला. सर्व विद्यार्थी व विद्यार्थिनींचे लग्न झाले असून सर्व वर्गमित्र आपले संसारी जीवन सोडून या कार्यक्रमात उपस्थित झाले होते. कोणी नोकरीनिमित्त बाहेर असलेले विद्यार्थी याच कार्यक्रमाच्या निमित्ताने आलेले होते. परिसंवाद झालेल्या कार्यक्रमात सर्व वर्गमित्रांनी आपापला परिचय व जुन्या आठवणींना उजाळा दिला. यात शिक्षकांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले व विद्यार्थी विद्यार्थिनींनी शिक्षकांचे आशीर्वाद घेतले. प्रथम ज्या 10वीच्या वर्गात आपण शिकलो त्या वर्गात बसून शिक्षकांकडून भावी आयुष्यातील काही योग्य दिशा माहिती घेण्यात आली. सर्व मित्रमैत्रिणींना एकत्र आल्याने आनंद झाला होता. हा कार्यक्रम या विद्यालयात पहिल्यांदाच झाला. 18 वर्षानंतर एका ठिकाणी वर्गमित्र आल्याने सर्वांनी आपले मनोगत व्यक्त केले. संस्थेचे अध्यक्ष श्री PT Mahajan, त्यावेळी श्री सुधाकर गंभीर पाटील, मुख्याध्यापक श्री रवींद्र लीलाधर तायडे, पर्यवेक्षक कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री RH Patil, सेवानिवृत्त शिक्षक श्री BK Patil, Shri SM Chaudhari, Shri SS Barudwale, Shri BJ Tayde, शिक्षकेतर सेवानिवृत्त कर्मचारी, विद्यालयात कार्यरत असलेले शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, संस्थेचे सचिव श्री DV Chaudhari उपस्थित होते.